आणि आता राजकीय घडामोड पाहूयात. अतिशय मोठी बातमी, लोकसभेसाठी काँग्रेसची पहिली यादी जाहीर करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील 7 उमेदवारांची घोषणा यामध्ये करण्यात आलेली आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी, काँग्रेसची दुसरी यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील 7 उमेदवारांची नावं असल्याचं कळतंय. लोकसभेच्या उमेदवारासाठी आता काँग्रेसची दुसरी यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्रातील 7 उमेदवारांची घोषणा या दुसऱ्या यादीच्या माध्यमातून काँग्रेसकडून करण्यात आलेली आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. तर काँग्रेसच्या या दुसऱ्या यादीमध्ये महाराष्ट्रातील 7 उमेदवारांची घोषणा करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास थेट आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, काँग्रेसची दुसरी यादी जाहीर करण्यात आली आहे, महाराष्ट्रातील 7 उमेदवार आहेत, कोण कोण आहेत, काय अपडेट? तर या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. काँग्रेसची दुसरी यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्रातील 7 उमेदवारांची नावं त्यामध्ये आहेत. त्यामध्ये नंदुरबार, अमरावती, नांदेड, पुणे आणि लातूरमधले तसंच सोलापूरमधून आणि कोल्हापूरमधून उमेदवारांची नावं समोर आलेली आहेत. महाराष्ट्रातील 7 उमेदवारांची ही घोषणा करण्यात आली आहे. आणि पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, काँग्रेसची ही दुसरी यादी समोर आली आहे, कुणाकुणाची नावं आहेत?
काँग्रेसनी आज जवळपास 57 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील 7 उमेदवारांचा समावेश आहे, ज्यामध्ये नंदुरबारमधून जी आरक्षित जागा आहे तिथून ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे जे KC Padvi यांचा मुलगा आहे त्यांना देण्यात आलेला आहे, त्यांचे पुत्र आहे. अमरावती जो आरक्षित मतदारसंघ आहे तिथून बसवंत वानखेडे म्हणजे बलवंत वानखेडे, आमदार बलवंत वानखेडे यांना देण्यात आले. बळवंत वानखेडे यांना नांदेडमधून जर बघितलं आपण तर वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. पुण्यामधून रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यानंतर लातूर जे आरक्षित मतदारसंघ आहे तिथून डॉक्टर शिवाजीराव कलगे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यानंतर सोलापूरमधून जो आरक्षित मतदारसंघ आहे तिथून प्रणिती शिंदे जे सुषमा शिंदे यांचे त्यांच्या पुत्री आहे त्यानंतर कोल्हापूरमधून जर बघितलं आपण शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज असे 7 उमेदवारांची घोषणा करण्यात आलेली आहे. या 7ही उमेदवारांची माहिती कालच आपण न्यूज 18 लोकमतच्या सर्व प्रेक्षकांना दिली होती. तंतोतंत यादी न्यूज 18 लोकमतची खरी ठरलेली आहे. त्यामध्ये डॉक्टर शिवाजीराव कलगे यांना लातूर आरक्षित मतदारसंघातून उमेदवारी मिळाली आहे. अमित देशमुख यांचे समर्थक असल्याचे त्यांचं माहिती मिळाली आहे. सोलापूरमधून सुशीलकुमार शिंदे यांची मुलगी डॉक्टर प्रणिती शिंदे यांना उमेदवारी मिळाली आहे. कोल्हापूरमधून चर्चा होती आज दुपारी खुद्द उद्धव ठाकरे जे शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख आहे ते देखील त्यांना भेटायला गेले होते. स्पष्ट झालं आहे की शाहू महाराज यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यानंतर अमरावतीमधून बळवंत वानखेडे, आमदार बळवंत वानखेडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आणि ज्या पद्धतीनं नंदुरबारमधून केसी पडवी यांच्या मुलाला उमेदवारी दिलेली आहे. गोवाळ पडवी यांचं, ॲडव्होकेट गोवाळ पडवी असं त्यांचं नाव आहे. आणि ज्या पद्धतीने आम्ही काल पुण्याबद्दल स्पष्ट सांगितलं होतं की रवींद्र धंगेकर जे आमदार आहेत त्यांना उमेदवारी मिळेल, अशा 7 उमेदवारांची नावं घोषित करण्यात आली आहे. आज 57 उमेदवारांची घोषित करण्यात आली आहे. 7 राज्यांचे उमेदवार काँग्रेसच्या वतीनं घोषित करण्यात आली आहे. स्टुडिओ.
निश्चितच प्रशांत, खरं तर 57 उमेदवारांची नावं आजच्या या दुसऱ्या यादीमध्ये घोषित करण्यात आलेली आहेत आणि जसं आपण काल ज्यांची नावं काँग्रेसच्या वतीनं संभाव्य उमेदवारांची नावं जाहीर केली होती तीच काहीशी नावं आजच्या या दुसऱ्या यादीमध्ये जाहीर झाली असल्याचं पाहायला मिळतंय.
बरोबर आहे, साधारणतः ही काँग्रेसची तिसरी यादी आहे. या तिसऱ्या यादीमध्ये जर बघितलं आपण तर महाराष्ट्रातील 7 उमेदवारांचा समावेश आहे. ज्या उमेदवारांच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा संभ्रम नव्हता, कुठल्याही प्रकारचा वाद नव्हता, अशा 7 जागांचा निर्णय सीईसीने घेतला आहे, सीईसी केंद्रीय निवडणूक समितीने घेतला आहे. त्यामध्ये सोबतच जर बघितलं आपण 20 पेक्षा जास्त जागांवरती चर्चा करण्यात आलेली आहे आणि त्या चर्चेच्या आधारावरती हा निर्णय घेण्यात आलेला आहे की 7 उमेदवार पहिल्या टप्प्यासाठी, जे साधारणतः जर बघितलं आपण यापैकी काही उमेदवार जे आहे हे येत्या 19 एप्रिलला त्यांच्यासाठी त्यांचं भवितव्य हे EVM मध्ये बंद होणार आहे. यापैकी काही उमेदवारांचा उमेदवार जसं नाव आहे जसं, तर या सगळ्यांपैकी 7 उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. सोबतच हे अत्यंत महत्त्वाचं आहे की या 7ही उमेदवारांमध्ये बहुतांश मतदारसंघ जे आहेत ते आरक्षित आहे, काही अनुसूचित जातीसाठी आहे, काही अनुसूचित जमातीसाठी आहे. आणि ज्या पद्धतीनं काल आपण नावं घोषित केली होती, पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर यांच्या नावाचा उल्लेख केला होता, ती आपण माहिती दिली होती, त्याच पद्धतीनं आमदार रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी मिळाली आहे. त्यानंतर सोबतच जर बघितलं आपण ज्या पद्धतीने माहिती मिळते, सोबतच नांदेडमधून वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी मिळेल हे स्पष्ट होतं, त्यांना देखील उमेदवारी मिळाली आहे. अमरावतीमधून आमदार बळवंत वानखेडे यांना उमेदवारी मिळाली हे स्पष्ट होतं. त्यानंतर गोवाल पडवी यांचं देखील आपण नाव चालवलं होतं, ज्याने प्रेक्षकांना सांगितलं होतं आपण, ते केसी पडवी यांचे पुत्र आहेत, त्यांना देखील सांगितलं होतं. आणि शिवाजीराव कलगे साधारणतः लातूरमधून हे उमेदवार असतील असं स्पष्ट केलं होतं. सोलापूरमधून प्रणिती शिंदे यांना उमेदवारी मिळेल हे स्पष्ट केलं होतं. कोल्हापूरमधून शाहू महाराज यांना उमेदवारी मिळेल हे स्पष्ट केलं होतं. हे सातही उमेदवार स्पष्टपणे जे आपण काल सांगितले तसेच्या तसे त्यांना उमेदवारी घोषित करण्यात आली. उर्वरित उमेदवारांची लवकरच यादी घोषित करण्यात येणार आहे. स्टुडिओ.
निश्चितच प्रशांत, उर्वरित उमेदवारांची नावं समोर येतीलच, मात्र आजच्या यादीमध्ये ज्यांची नावं समोर आलेली आहेत किंवा ज्या मतदारसंघामधून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे ते बरेचसे मतदारसंघ खरं तर आरक्षित आहेत, त्यामुळे पुढची समीकरणं नेमकी कशी असू शकतात?
खास करून जर बघितलं तर साधारणतः काँग्रेस पक्ष जो आहे तो साधारणतः 19 जागेपर्यंत निवडणूक लढण्याची तयारी केलेली आहे. काल केंद्रीय निवडणूक समितीने 20 पेक्षा जास्त जागांवरती चर्चा केलेली आहे. प्रकाश आंबेडकर यांना 4 जागा दिल्या जर आणि त्यांनी त्या मान्य केल्या तर त्यांना 15 जागा काँग्रेस लढेल. म्हणजे साधारणतः 19 पैकी 4 जागा जर प्रकाश आंबेडकरच्या खात्यात गेल्या तर होऊ शकतं की 15 जागा लढेल. त्या 15 पैकी 7 जागांची आज घोषणा करण्यात आली आहे. उर्वरित नागपूरमधून जर चर्चा आहे, नागपूरमधून जर बघितलं आमदार विकास ठाकरे यांच्या नावाची चर्चा आहे. गोंदिया भंडारामधून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नावाची चर्चा आहे. चंद्रपूरमधून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या नावाची चर्चा आहे. यानंतर सोबतच जर बघितलं असे अनेक नावं आहे, साधारणतः 10 ते 12 नावांवरती विस्ताराने काल चर्चा झाली, त्याच्या 12 नावावरती अंतिम निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे होऊ शकतं आगामी 1 ते 2 दिवसात ही यादी घोषित होईल. पण या घडीला अत्यंत महत्त्वाचं आहे की अजूनही काही जे मतदारसंघ 19 एप्रिलला आहेत, ज्याचं मतदान होणार आहे पहिल्या टप्प्याचं, त्या संदर्भातले अजून काही मतदार आहे, उमेदवारांची घोषणा करायची आहे, ते उद्या किंवा परवा त्या उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता आहे. स्टुडिओ.
बरं प्रशांत, असेच सोबत राहा. काँग्रेसची ही दुसरी यादी जाहीर करण्यात आलेली आहे, त्यामध्ये महाराष्ट्रातील 7 उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. त्यातले नेमके उमेदवार कोण कोण आहेत आपण ते देखील आपल्या प्रेक्षकांना सांगूयात. नंदुरबारमधून गोवाल पाडवी यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. अमरावतीमधून बळवंत वानखडे, नांदेडमधून वसंतराव चव्हाण, सोलापूरमधून प्रणिती शिंदे या काँग्रेसच्या शिलेदार असतील. त्यानंतर कोल्हापूरमधून शाहू महाराज छत्रपती, अमरावतीमधून बळवंत वानखडे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर पुण्यातून रवींद्र धंगेकर. काँग्रेसची ही दुसरी यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील 7 उमेदवारांची घोषणा करण्यात आली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.